क्रमांक दहा या प्रभागातून भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. निश्चितच मला पार्टीवरती विश्वास आहे की मला उमेदवारी देतील आणि पुन्हा एकदा पाच वर्षे लोकांची सेवा करण्यासाठी मला भारतीय जनता पार्टी संधी देईल असा मला विश्वास आहे. सुद्धा उमेदवारी अजून जाहीर झालेली नाही आहे, कोणाचाच एबी फॉर्म अजून, त्यामुळं पक्षावरती विश्वास ठेवून आम्ही सगळ्यांनी उमेदवारी भरलेली आहे आणि पक्ष निश्चितच योग्य तो न्याय सर्वांना देईल, मला असा विश्वास आहे. पक्षश्रेष्ठी जे काही निर्णय घेतील मला वाटतं आपण सर्वांनी तो मान्य केला पाहिजे आणि मेरिटच्या हिशोबाने जो कोणी निवडून येऊ शकेल त्या दृष्टिकोनातून पक्ष विचार करून योग्य त्या उमेदवारांना निश्चितच न्याय देईल आणि त्यात जुने लोक असतील, काही नवीन लोक असतील, त्यांना एकत एकत्रित करून पक्ष न्याय देईल, मला असा विश्वास.